एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, मकर संक्रांतीनिमित्त तुम्ही माझे <clears throat> बोरन्हान का, कधी व कसे करावे हा व्हिडिओ पाहिलाच असेल, जर पाहिला नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. बोरन्हान म्हणजे काय, बोरन्हान लहान मुलांचेच का करतात, जाणून घेऊया शास्त्रीय कारणे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत होय. सूर्यसंक्रमणाचा उत्सव हा मकर संक्रांतीचा दिवस म्हणून आपण साजरी करत असतो. तर असा हा यंदा 2025ला मकर संक्रांत ही आपण 14 जानेवारीला आपण साजरी करण्यात आलेली आहे. तर या सणाला महिलांसाठी हळदी कुंकवाचं तर पुरुष मंडळी आणि बच्चे कंपनीमध्ये पतंग उडवण्यासाठी हा सण आनंदाने हा सण साजरा करतात. नवीन विवाहित जोडप्यांसाठी मकर संक्रांतीचा हा पहिला सण अतिशय खास म्हणून हा सण साजरा करण्यात येतो. यासोबत मकर संक्रांतीमध्ये बोरन्हान म्हणजेच विदर्भात त्याला लहान मुलांची लूट असेही म्हणतात, तर काही ठिकाणी बोरलूट असेही म्हणतात. ही परंपरा आजही आपण आनंदात आणि उत्साहात आपण साजरी करतो. तरी पण म्हणजे बोरन्हान म्हणजे काय, ते कशी साजरी करायची, त्यामागे शास्त्र काय आहे, किती वर्षापर्यंत लहान मुलांचे आपण बोरन्हान केले पाहिजे, ह्या सगळ्यांची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की बोरन्हान म्हणजे काय याची माहिती आता आपण पाहूया. नववधूची पहिली मकर संक्रांत असली की तिला हलव्याचे दागिने, काळी साडी नेसून हा सण ती <clears throat> हळदी कुंकू करून हा सण ती आनंदात आणि उत्साहात साजरी करते. तसेच बोरन्हान हा आपण लहान मुलांचा हलव्याचे दागिने घालून हा सण आपण साजरा करत असतो. त्या लहान बाळाला औक्षण करून त्याच्या डोक्यावरून बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बतासे, हलवा, तिळाच्या रेवड्या आदी सर्व पदार्थ टाकून हा पदार्थ उपस्थित लहान मूल लुटतात, यालाच आपण बोरन्हान असे. आता आपण हे पाहूया की बोरन्हान हे लहान मुलांचंच का करतात याची माहिती आता आपण पाहूया. लहान मुलांचं बोरन्हान आपण लहान मुलांचंच का करतो याची एक छोटीशी अशी कथा आहे. या कथेला आता आपण सुरुवात करूया. असे म्हणतात की करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये म्हणून हे आपण बोरन्हान आपण करत असतो. हा विधी सर्वप्रथम करी राक्षसापासून बचावासाठी बाळ गोपाळ कृष्णावर करण्यात आला होता. म्हणजेच कृष्णावर हा पहिल्यांदा बोरन्हान हा पहिल्यांदा त्यांनी सुरुवात केली होती, तेव्हापासून ही प्रथा सुरू झालेली आहे. लहान मुले हा कृष्णाचेच रूप मानून हा सण साजरा करतात. त्यामुळे करी राक्षसाची सावली आपल्या मुलावर पडू नये म्हणून लहान मुलांचे आपण बोरन्हानच आपण करत असतो. बोरन्हान हे आपण का करायचे याचे शास्त्रीय कारणही तसेच आहे. तर शास्त्रीय कारण कोणते ते आता आपण पाहूया. तर बोरन्हान हा एक विधी आहे, एक आख्यायिका प्रथा नाही. तर या बोरन्हानामध्ये शास्त्रीय कारणही तसेच आहे, जे समजल्यावर तुम्हीसुद्धा घरातील चिमुकल्याचं बोरन्हान केल्याशिवाय राहणार नाही. तर ते शास्त्रीय कारण कोणते ते आता आपण पाहूया. तर मकर संक्रांत ही ऋतू बदलण्याची चाहूल असते. लहान मुलांच्या बदलत्या ऋतूचा त्या लहान मुलांना त्रास होऊ नये म्हणून या ऋतूमधील फळे त्या लहान मुलांनी खावीत म्हणून हा विधी केला जातो. मजा आणि मस्तीमध्ये लहान मुले न खाणारे सुद्धा फळे या निमित्ताने खाल्ले जातात, म्हणून लहान मुलांचे बोरन्हान आपण करत असतो. हे बोरन्हान लहान मुलांचे आपण कधीपासून आणि किती वर्षापर्यंत करायचे असते याची माहिती आता आपण सुरुवात करूया. तर मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हान करण्याची, लहान मुलांना बोरन्हान घालण्याची आपल्याकडे जुनी परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या करी दिन हे बोरन्हानासाठी योग्य दिवस मानला जातो. म्हणजेच आपण बोरन्हानाची सुरुवात ही आपण किंक्रात या दिवसापासून लहान मुलांना बोरन्हान हे केले जाते. हे करण्यासाठी कोणता असा शुभ दिवस असा काही नाही, बोरन्हानासाठी योग्य दिवस असा मानला जात नाही. पण तुम्ही किंक्रातीपासून ते रथसप्तमीपर्यंत हा सोहळा कधीही करू शकता. तर <clears throat> ह्या वर्षी 14 जानेवारीपासून ते 4 फेब्रुवारीपर्यंत आपण हे बोरन्हान लहान मुलांना घालू शकतो. तसेच हे बोरन्हान लहान मुलांचे आपण एका वर्षाच्या पुढच्या मुलांचं आपण 1 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत मुलांचे बोरन्हान करायचे आहे. 1 वर्षातील अतिशय कमी म्हणजे 6 महिन्याच्या आतील मुलांचं तुम्ही बोरन्हान हे करू नका, कारण 6 महिन्याच्या आतील बाळ हे अतिशय खूप नाजूक असते आणि त्याची टाळूही भरलेली नसते. त्यामुळे तुम्ही 6 महिन्याच्या पुढच्या बाळांचंही तुम्ही बोरन्हान आवश्यक करावे. 6 महिन्यापासून ते बाळ 5 वर्षाचं होईपर्यंत बोरन्हान करायचे असते. तर असंही बोरन्हान करण्याचे एकूण आपण 3 वेळा हे बाळाचे बोरन्हान हे आपण अवश्य करावे. आपण कसे करायचे असते याची माहिती आता आपण पाहूया. ज्या दिवशी आपण बोरन्हान करायचे आहे तो दिवस ठरवून आपण त्या दिवशी ज्या ठिकाणी तुम्ही बोरन्हान करणार आहे, ज्या दिवशी तुम्ही बोरन्हान करणार आहे त्या ठिकाणी त्या दिवशी त्या ठिकाणी आपण बोरन्हान करणार आहात ती जागा पहिल्यांदा आपण स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग आपण ठेवायचा आहे. बाळाला काळे नवीन कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून आणि त्या चौरंगावर त्या बाळाला बसवायचं आहे. त्यानंतर त्या चिमुकल्याचे औक्षण करून त्याच्या डोक्यावरून आपण बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, चिरमुरे असे सर्व एकत्र करून त्याचे आपण लहान बाळावरून आपण बोरन्हान करायचे आहे. आणि उपस्थित लहान मुलांना ते आपण जे बाळाच्या डोक्यावरनं टाकलेले चिरमुरे जे साहित्य आहे ते लहान मुलांना लुटण्यासाठी आपण सांगायचे आहे. बोरन्हानमध्ये वापरण्यात येणारी फळे आणि इतर आपण काही खाऊ असेल ते मुलांना आणि इतर वेळी आपण जे आपण खात नाहीत म्हणून बोरन्हानच्या माध्यमातून ती फळे त्या मुलांच्या पोटात जावीत म्हणून आपण हे बोरन्हान ज्याच्या घरी लहान बाळ आहे त्याचे बोरन्हान आवश्यक करा आणि त्या बाळाचे गोड कौतुक करा आणि आलेल्या मोठ्या माणसांनी त्या बाळांना आशीर्वाद देऊन त्याचे बोरन्हान हे सर्वांनी आनंदात आणि उत्साहात साजरे करा. हे बोरन्हान करताना आपण या गोष्ट आवर्जून आपण एक लक्षात ठेवावी की बोरन्हान घालताना लहान मुलांना डोक्याला किंवा अंगाला लागू नये म्हणून आपण त्याची आवश्यक काळजी घ्यायची. बोरन्हान करताना आपण त्या बाळाला डोक्याला काही लागणार नाही त्यासाठी आपण छोटी बोरे वापरावी, छोटे चॉकलेटे जे काही असतील ते तुम्ही त्या बोरन्हानमध्ये आपण मिक्स करावेत. अशा रीतीने आपण बाळाचे बोरन्हान करा आणि सर्वांनी आनंदात आणि उत्साहात हे बोरन्हान आपण साजरे करा. तर यावेळेस असे म्हटले जाते की बाळावर असेच सगळ्यांचे प्रेमाचा वर्षाव होऊ दे आणि बाळाला भरपूर आशीर्वाद मिळू दे यासाठी आपण बोरन्हान अवश्य करावे. लहान मुलांचा हा मकर संक्रांतीचा एक संस्कार आहे, त्यामुळे बोरन्हान हे तुम्ही अवश्य करा आणि बाळाचे गोड कौतुक करा. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.